हे बाटे बाटे बाटे, अरे पुढे थांब थांब. पुढे काय इथं मिळत नाही काय, सगळे पुढे उभा राहून थांबले.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
अरे फोटो काढ नाही तर बाजूला हो, फ्रेम मध्ये आलाय.
विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तर आज तुम्ही माऊलीच्या वेशात आले आलेला आहात. खर तर पंढरपुराकडे सगळ्या दिंड्या ज्या आहेत त्या प्रस्थान झालेल्या आहेत, परंतु तरी देखील काही ठिकाणी या दिंड्यांवरती जे आहेत ते मांस फेकण्याचे प्रकार जे आहेत ते मध्यंतरीच्या काळात पुण्यामध्ये घडलेलं होतं. पुण्याच्या कॅम्प परिसरामध्ये एका महिलेने मांस फेकल्या प्रकरणात वारकऱ्यांवरती त्या त्याच्यावरती कारवाई सुद्धा झालेली होती, गुन्हा दाखल झालेला होता.
वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी भक्त यांची गेल्या काही शतकांपासूनची परंपरा आहे आणि वारकरी सर्व जगाच्या कल्याणासाठी, त्यांच्या चांगल्यासाठी प्रार्थना करत असतो. आणि पंढरपूरचा पांडुरंग हा देशातल्या रंजल्या गांजलेल्यांचा, गोरगरिबांचा, बारा बलुतेदाराचा, अठरा पगड जातीतल्या लोकांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा देव आहे. आणि त्यामुळं काही लोकांना अशा या वारीला गालबोट लावण्याचं षडयंत्र केलं जात आहे आणि अशा षडयंत्राला कोणताही वारकरी बळी पडणार नाही. ज्या पद्धतीनं वार वारी ही पहिल्यापासून चालत आलेली आहे, अशी पुढं सूर्य चंद्र असेपर्यंत ही वारी चालत राहणार. कुणीही किती आघात करण्याचा प्रयत्न केला, कुणीही किती चुकीच्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला तरी वारकरी आपल्या पद्धतीनंच ही वारी पुढे घेऊन जातील, संत महात्म्यांचे विचार पुढे घेऊन जातील.
वारकरी ही शेतकऱ्यांची समजली जाते. शेतकरी आपल्या शेताचं काम या कालावधीमध्ये बाजूला ठेवून वारीमध्ये सहभागी होतो, परंतु तेच शेतकरी आज तुमच्या सरकारवर आरोप करतायत की शेत सरकारनं कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन सरकारनं पाळलेलं नाही.
हे बघा, माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयावरती बोललेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना सरकारनं मंजूर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना जी आहे ती वीज बिल माफीची योजना. या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना शेतीचं वीज बिल माफ साडेसात एच पी पर्यंत सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून किसान सन्मान निधी ही वर्षातून तीन वेळा दिली जात आहे. एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा देणं हा क्रांतिकारी निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. माझ्या शेतकऱ्याच्या घरातल्या लाडक्या बहिणींना भाऊबीज सरकारच्या माध्यमातून दिली जाते. पन्नास टक्के एस टीची सवलत आम्ही सगळे शेतकरी कष्टकरी या मधून प्रवास करत असतो, ती सवलत मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. पंच्याहत्तर वर्षाच्या वरची आमची वरिष्ठ लोक त्यांना मोफत एस टी दिलेली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं योग्य आहे की आम्हाला कर्जमाफी दिली पाहिजे. सरकार त्यापासून पळ काढत नाही. सरकार नक्की चांगला मार्ग नक्की काढेल आणि शेतकऱ्याच्या बाजूने सरकार ठामपणे उभं राहील. शेतकऱ्याच्या शेतमालाला चांगल्या पद्धतीचा भाव देण्याचं क्रांतिकारी निर्णय हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला जातोय.
परंतु बबनराव लोणीकर जे माजी मंत्री
त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं.
शेतकऱ्यांच्या त्या घेण्यासाठी सुद्धा सरकार आक्रमक आहे, शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर सुद्धा.
होती त्यांनी मात्र शेतकऱ्यांना शासन जे मदत करताय सन्मान निधी वगैरे देऊन त्यांच्या टर उडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
कोणी
बबनराव लोणीकर जे माजी मंत्री आहेत, भाजपचे आहेत, त्यांनी शेतकऱ्यांच्या पायात ज्या चपला आहेत ना त्या सरकारने दिलेल्या आहेत, तेवढीच तुमची लायकी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करून शासनाला अडचणीत आणलं.
बघा, त्यांनी काय स्टेटमेंट केलंय मी बघितलं नाही, परंतु शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत संवेदनशीलपणे सरकार आमचा निर्णय घेत आहे. शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना वसतिगृहामध्ये ऍडमिशन देण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारनं ओबीसीच्या मुलांना, व्हीजेएनटीच्या मुलांना, बार्टीमधून मागासवर्गीयांच्या मुलांना, सारथीमधून विद्यार्थी जे मराठा समाज आहेत त्यांच्यासाठी, शेतकऱ्यांचीच पोर आहेत त्यांच्यासाठी खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि सरकार इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांची बाजू ठामपणे घेईल.
शक्तीपीठ महामार्गासाठी असलेल्या जमिनी ज्या आहेत त्याला विरोध केला जातोय, तरी सुद्धा सरकार शक्तीपीठ महामार्गासाठी आग्रही दिसतंय.
हे बघा,
दोन टक्के अधिक कर्ज घेऊन सुद्धा, दोन टक्के अधिक व्याजानं कर्ज घेऊन सुद्धा सरकार आग्रही आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची जमीन लाटते.
हे बघा, शेतकऱ्यांची जमीन लाटणं वगैरे हे शंभर टक्के चुकीचं आहे. असं जे कोणी बोलतायत ते राजकीय दृष्टिकोनातून बोलतायत. पायाभूत सुविधा निर्माण झाल्याशिवाय पायाभूत सुविधा निर्माण झाल्याशिवाय विकास होणार नाही.
पण मग हा शेतकऱ्यांवर अन्याय नाही का?
शक्तीपीठ मार्ग,
समृद्धी महामार्ग असताना शक्तीपीठ महामार्गाची आवश्यकता काय, असा सुद्धा सवाल उपस्थित केला जातो.
हे बघा, महाराष्ट्रामध्ये एक त्रिकोण तयार करायला लागलेले आहेत. मुंबई टू नागपूर समृद्धी महामार्ग, गोवा टू मुंबई दुसरा महामार्ग आणि वर्धा टू परत गोवा तिसरा महामार्ग. म्हणजे विकासाचा त्रिकोण करायचा सरकारचा विचार आहे. परंतु कुठल्याही शेतकऱ्यावरती जोर जबरदस्ती नाही. शेतकऱ्यांची सहमती सर्वांना घेऊन त्यांच्याशी बोलणं करूनच सरकार निर्णय घेणार आहे. कुणावरती जबरदस्ती नाही. कोल्हापूर जिल्ह्यातून ज्या विरोध होत होता, मी स्वतः त्या सगळ्या शेतकऱ्यांना भेटलोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांची कोल्हापूरच्या विमानतळावरती तीनशे साडेतीनशे शेतकऱ्यांच्या बरोबर बैठक झाली आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या रानातून हा महामार्ग जातोय, आम्ही बाधित शेतकरी आहोत. जे विरोध करतायत ते राजकीय बाधित शेतकरी आहेत. त्यामुळं त्या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करूनच आम्ही पुढे जाऊ असं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय. त्यामुळं कुठेही जोर जबरदस्ती करून सरकार अशी काही भूमिका घेणार नाही. चलो.
चला चला या पटकन, चला या पटकन.